Hello, welcome to my channel. माझ्या कॉईन कलेक्शनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. पहिला आपण आवाज चेक करूया. आवाज येतोय का? आवाज येतोय का? आज आपण हे बाकीचे राहिलेले पंधरा पंधराचे ना, तीन तीन नऊ अकरा बारा तेरा चौदा पंधरा, हां, हे पंधरा कॉईन येतोय. हे आपण पंधरा कॉईन बघणार आहोत आज. थोडंसं तर आता आपण हे कॉईन हा घेऊया एक कॉईन. हा कॉईन आपण बघतोय, दिसतोय का? ए स्थिर केल्यावर दिसतो. इराणचा हा कॉईन, हा इराणचा कॉईन आहे. सॉरी, हा जो कॉईन आहे इराणचा आहे. Hundred riyals coin, hundred riyals काय रियल्स, शंभर रियानी इ रियाल इराणी, हां इराणी. ओके, आपण आता हा बघितलाय, आपण दुसऱ्या कॉईनकडे वळूया. हा कॉईन बघूया. एक मिनिट, ह्याच्यावर वन असं लिहिलेलं आहे. काय लिहिलंय बरं? एक मिनिट, वन. तर हा कॉईन दिसतोय का बघा बरोबर. ह्या कॉईनचं काय थायलंडचं आहे. एक भ्रात भ्रात असं लिहिलंय. हे थायलंडचं कॉईन आहे. हम्म. एक बात असं नाव आहे. तांब्याचं, तांब आणि निके निकेल. हे एकोणीसशे एटी सिक्स, एकोणीसशे शहाऐंशी मधलं कॉईन आहे. ते दोन हजार आठपर्यंतच होतं हे कॉईन. ठीक आहे, तर ह्याचं झालं.
आपण हे वाला घेऊया. ह्याच्यावर ना एक हरणाचं चित्र आहे ह्या कॉईनवर, आहे ना, हरिण दिसतंय का बरोबर? हरिण आहे त्याच्यावर. ह्याच्यावर तो ऑलरेडी त्याच्यावर लिहिलंय वन नाईन नाईन झिरो है ना. फील दिरामचंच आहे, यू एईचंच आहे हे. एक धिराम असतो ना, जो जो यू एचा धिराम आहे त्याचा हा चौथा भाग आहे. म्हणजे आपण चाराने बोलतो ना, एक रुपयाचे चार असे, तसं हा धिरामचा चौथा ट्वेंटी फाय फील, धिरामच्या अर्ध्याला बहुतेक फील बोलत असतील म्हणून. ठीक आहे, तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करा. हा असा अर्धा गेला आहे कॉईन, ह्याच्यावरनं अर्धा गेला आहे. हा इंडियन नाही आहे ना, <laughs> बघू आपण. ऑस्ट्रेलियन आहे. बापरे, हे ह्याच्यावर खराब झालंय तरी मला गुगल जेमिनायने सांगितलेलं आहे. हा कॉईन आहे एकोणीसशे सहासष्ट मधला ऑस्ट्रेलियन सेंट, ऑस्ट्रेलियन सेंट आहे हे. दहा दहा का ट्वेंटी आहे ते, ट्वेंटी सेंट आहे हे ॲक्च्युली. राणी एलिझाबेथ इकडे आहे ॲक्च्युली, ती खराब झाली आहे. जुना आहे ना हा कॉईन, मग खराब झाली आहे. आता आपण हा बघूया. मला वाटतं हा काल बघितला का ह्याचं चित्र? हा आपण हा काल बघितलेला आहे कॉईन. ट्वेंटी ए कॅमेरा कसा हलतो हा. हां, ह्याच्यावर लिहिलं twenty. Sorry sorry sorry. Poland, देश पोलंड, हा पोलंडचं चलन आहे. ट्वेंटी डॉलर्स हे ट्वेंटी ग्रोसी आहे. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार सोळापर्यंत चाललेलं आहे, म्हणजे आता बंद झालं आहे. दोन हजार नव्वद ते दोन नाही एकोणीसशे नव्वद दोन हजार सोळापर्यंत हे पोलंडचं कॉईन आहे. आणि वीस ग्रेसी आहे, ग्रोसी ग्रेसी असं म्हणतात त्याला. ठीक आहे.
आपण दुसरं कॉईन बघूया. हे पण वीस आहे लिहिलंय, पण हे कॉईन कसलं आहे ते तर बघूया आपण. स्वित्झर्लंड हे आहे, आपण काल बघितलं असणार. म्हणजे माझ्याकडे खूप दोन दोन तीन तीन कॉईन आहेत. हां, स्वित्झर्लंडचं आहे ट्वेंटी रॅपेन, ट्वेंटी रॅपेन आहे. आता आपण हे कॉईन बघूया. हे एकदम छोटं आहे, बघितलं हे केवढीच आहे. हे कॉईन आहे बघा, आपण मी बोटावर ठेवते, एवढीसच आहे, एवढीच आहे. हां, हे पण तेच आहे. काय आहे रोझी. हां, ते ट्वेंटी होतं. हे हे दोन सेम आहे. पोलंडचे कॉईन आहे आपल्याकडे हे, बरोबर. टेन आणि ट्वेंटी पोलंड. हे कॉईन बघूया आपण आता, हे बघूया. हे फ्रँकचे, स्वित्झर्लंडचंच आहे ॲक्च्युली. अठराशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सदुसष्ट, वन एट सेवन्टी फाय म्हणजे एटीन सेवन्टी फायचं आणि नाईन्टीन सिक्स्टी सेवन चांदीची होती ही. आणि नंतर नाईन्टीन सिक्स्टी सेवन नंतर ही तांबे आणि निकेल मिक्समध्ये काढली. काल आपण ह्याची दोन नाणी बघितली ऑलरेडी. हे पण आपण काल बघितलेलं ना, ह्याच्यावर कसलं वेगळं चिन्ह होतं नाही का. आपण हे आता ए, ए, दिसतंय का? एक मिनिट, का असं होतंय? थायलंडचं हे काल आपण बघितलं होतं ना, वेगळं आहे. काल आपण थायलंडचं हे पण परत आलं थायलंडचं नाणं. मी थायलंडला गेले नाही आहे, पण माझ्याकडे थायलंडची नाणी भरपूर आहे. एक आहे अजून एक. हो माय गॉड, माझ्याकडे थायलंडला जाण्यासाठी मला असं वाटतंय युनिवर्सचं सिग्नल आहे. चलो नेक्स्ट ट्रिप थायलंड. ठीक आहे, आपण हे वालं तर हे ना एक दोन तीन मला वाटते सेम दिसत आहेत का? हे दोन सेम आहे आणि दोन सेम नाणी आहे. ओके, आपण ह्याचं माहिती काढूया.
हे वालं नाणं आहे U K, one new penny. हे युकेचंच आहे परत. ओके, हे आणि हे सेम आहे ना. हे युकेची नाणी आहेत. हे आहे एकोणीसशे एकाहत्तर, नाईन्टीन सेवन्टी वनचं आहे. वन न्यू पेनी नाव आहे आपण ह्याचं, फक्त पेनी नाही, वन न्यू पेनी. आता हे दोन सेम वाटले ना? नाही नाही नाही, हे दोन सेम होते, काहीतरी गडबड झालं आपलं. हे दोन सेम आहेत आणि हे दोन सेम होते बघा, हे दोन सेम आहे आणि हे दोन. तर हे आपण वेगळं डिझाईन दिसतंय बघा. हे नाणं आहे युकेचंच आहे, वन पेनी. ते वन न्यू पेनी होतं, हे वन पेनी आहे है ना, वन पेनी. तर हे किती आहे बघूया आपण. One penny, one penny already इथे लिहिलंच तर आहे, वन पेनी, युकेचे वन पेनी है ना, P E N N Y one penny. Okay, आता आपण आत्तापर्यंत बघितलेली नाणी बघूया परत. ही आपण आज पार्ट कॉईन कलेक्शनचा पार्ट थ्री चालू आहे आणि पार्ट थ्रीपर्यंत आपण एवढी कॉईन बघून झालं आपलं. वा वा वा, छान. एकच मिनिट होल्ड, तुम्ही बघा आणि नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब my channel. मी माझ्या चॅनलवर लाईव्ह बुक रीडिंग करते, मराठी, हिंदी आणि मराठीमध्ये, तर तुम्ही ते पण पाहू शकता. आणि कॉमेडी कपलचे शॉर्ट पण आम्ही बनवतो, ते पण तुम्ही पाहू शकता. आणि ब्लॉगिंग पण करते, ते पण तुम्ही पाहू शकता. आता हे माझं युनिक नाण्यांचं कलेक्शन आहे. आता ह्याच्यात युनिक काय आहे तर कोणत्याच इंडिया सोडून कोणत्याच देशात गेली नाही जेव्हा मी हे नाण्यांचं कलेक्शन केलेलं आहे. ही नाण्यांचं कलेक्शन माझ्याकडे वीस वर्षापासून आहे. जेव्हा मी स्कूलमध्ये होती तेव्हा मला एक छंद, सगळ्यांना एक एक छंद असतो ना, तसा मला एक छंद जडला की मला नाणी गोळा करायची. तर नाणी म्हणजे कोणती कॉईन्स, तर मी विचार केला की आपले जे कॉईन असतात ना इंडियन, मी उद्याच्या पार्टमध्ये दाखवणार आहे. इंडियन कॉईन्समध्ये त्याच्या मागे आता एक रुपया असेल तर आता खूप नवीन नवीन निघाले, तर एक रुपयाच्या मागे आता समजा इंडियन कॉईन आहे, एक रुपया, एक रुपयाच्या मागे एखादं चिन्ह आहे, कसलं डिझाईन आहे, बस, तर ते मी जमवून ठेवायची. तर अशी सुरुवात झाली नाण्यांची, कॉईन जमा करायची. तर जसं पण मी कोणाकडे जायची किंवा कोण आलं तर मी सांगायची मी नाणी गोळा करते, नाणी गोळा करते, कॉईन्स गोळा करते. तर हे सगळे मला दिलेले कॉईन्स आहेत, जेव्हा की मी इंडियाच्या बाहेर गेली नाही कधी, म्हणजे तेव्हा, आत्ता नाही, तेव्हा मी इंडियाच्या बाहेर गेली नाही, तेव्हा माझ्याकडे हे सगळे नाणी गोळा केले आहेत. आणि आत्ता जेव्हा मी माझ्या घरी आली तेव्हा मला माझं हे कलेक्शन सापडलं आणि मी हे बिलकुल विसरून गेलेली की माझ्याकडे एवढे कॉईन्स आहे. म्हणून मी विचार केला चला व्हिडिओ बनवूया आपण आपल्याकडे असलेल्या कॉईन्सचा. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, वेगळा प्रत्येकाचा वेगळा कोणाला कोणाला छंद असतोच. तर मला कॉईन्सचा छंद होता, तर मला फक्त इंडियन कॉईन जमा करायचे होते. तर मला हे पण कॉईन्स भेटले आणि हेच जास्त कॉईन भेटले मला, कॉईन्स भेटले हेच जास्त कॉईन. तुम्हाला आवडलं असेल तर प्लीज पहिलं लाईक करा माझ्या व्हिडिओला आणि नवीन असाल तर शेअर करा, सॉरी सबस्क्राईब करा आणि कोणाला कॉईनची आवड असेल त्यांना शेअर करा हा व्हिडिओ. आणि हा आपला पार्ट थ्री आहे, ओके, व्हिडिओचा, सॉरी कॉईन कलेक्शनचा. आपण दोन पार्ट बनवलेले आहेत. तर उद्यापासून आपल्याकडे इंडियन कॉईन जे आहेत माझ्याकडे, आता हे मी पहिलं कॉईन ठेवून देते आणि हे माझ्याकडे वीस वर्षापासून आहेत कॉईन, म्हणजे लास्ट कॉईन मी ह्याच्यात टाकला असेल दोन हजार दहाला वगैरे, मला आठवतच नाही. तर सबूत मी ह्या पिशवीत, हे बघा ह्या पिशवीत ठेवलेत कॉईन. पिशवी कशी आहे बघा, हे बघा, अशी अशी बंद करायची आणि अरे एक मिनिट, अशी आपण बंद केली ना, अशी उघडायची. बटवा छान आहे. ह्याच्यामध्ये हे कॉईन्स मी ठेवले होते. आता मी इंडियन कॉईनची फक्त झलक दाखवणार आहे, कारण आपण ते ह्याच्यात मिक्स नाही करणार ना, त्याचा वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, जे माझा ॲक्च्युअल ॲक्च्युअल छंद होता. तरी पण भरपूर कॉईन झाले जमा. आत्ता मी आत्ता मी परत सुरू केलं तर किती होतील ना. हे बघा बंद झालं. ओके, आता आलं हे, हे आहेत माझे इंडियन कॉईन.
इंडियन कॉईन फक्त मी एकच एक्झाम्पल तुम्हाला देते, एक एक्झाम्पल देते एक. हां, हे बघा, एक एक्झाम्पल दिसलं. हा आहे दोन रुपयाचा कॉईन, आपला चालू चलनातला. पण ह्याच्यावर काय लिहिलं आहे? थांबा, पहिलं मी वाचते मग दाखवते. डॉक्टर स्वामी प्रसाद, इथे लिहिलं आहे डॉक्टर स्वामी प्रसाद दोन हजार एक, बरोबर. तर असे कॉईन मला हे छंद होता की जर कॉईनच्या मागे कोणती डिझाईन दिसली तर तो मी ठेवणार. असं करून करून मी एवढी एवढे जमवले. जसं की दुसरं दाखवते, जस्ट दिसलं ह्याच्यावर कसले डिझाईन बघा, आहे का? देवीचं काय नाव, श्री माता वैष्णोदेवी आहे ना, श्री माता वैष्णोदेवी श्राईन बोर्ड. हां, आपण जर वैष्णोदेवीला गेलो ना तिकडे सारखं असंच लिहिलेलं मिळेल तुम्हाला, श्री माता वैष्णोदेवी श्राईन बोर्ड. तर असे इंडियन कॉईन मी जमवले आणि माझ्याकडे भरपूर झाले. हा कॉईन बघूया, हा कोण ओळखतं का? इंडिया लिहिलं आहे ना याच्यावर. एक रुपीज एकच होता हा, एक रुपयाच होता, पण तेव्हाचा होता, ब्रिटिशकालीन किंवा किंवा किती एक नाईन्टीन. ओ my God, हा कॉईन बघा काय लिहिलं आहे याच्यावर, नाईन्टीन फोर्टी सेवन इंडिपेंडेंट. जेव्हा इंडिया इंडिपेंडन्स झाला तेव्हा हा कॉईन काढला होता. तो पण माझ्याकडे कॉईन आहे. आणि अजून छोटे छोटे कॉईन, सर्वात छोटा कॉईन आहे. अरे कुठे गेला? हां, हा कॉईन बघू कोणाला माहिती आहे का? जेनझीने बघितलाच नसेल हा कॉईन. चार आणि किती लिहिलं आहे, काय लिहिलं असतं याच्यात? पंचवीस पैसे, राईट, पंचवीस पैसे. चला आता हा तर थांबते मी इकडे, हे आपण उद्यापासून सुरू करूया. Bye, good night. माझे सगळे व्हिडिओ लाईक करा. Thank you so much.